ककोडी जवळील गोटानपार या ठिकाणी 12 वर्षीय मुलींचा अत्याचार करून हत्या झाली. त्याबाबत आणि याआधी सुद्धा एक घटना घडली होती 9 नोव्हेंबरला 18 वर्षीय मुलीच्या, त्याची तपास अजूनपर्यंत पूर्ण पोलिसांनी केला नाही. याबाबत पोलिसांवर प्रश्न निर्माण होत आहे. तरी पण याबाबतीत का बोलणार आहे?
मी प्रल्हाद वरटे, आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष, sadak arjuni. मला हे म्हणायचे आहे की देवरी तालुक्यातील गोटनपार या गावी जो आदिवासी समाजाच्या मुलीवर अमानवीय अत्याचार झालेला आहे, त्या हत्येमध्ये किंवा त्या बलात्कारामध्ये जे जे आरोपी सामील असतील त्यांना लवकरात लवकर प्रशासनाने पकडून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मी आदिवासी समाजाच्या वतीने मागणी करत आहे.
निवडणुकीच्या दिवशी नुकतीच गोटनपार येथे या ठिकाणी देवरी तालुक्यातील गोटनपार या ठिकाणी 12 वर्षीय मुलीवर अत्याचार झाला आणि निगृणपणे तिची हत्या करण्यात आली. या बाबतीत आपण काही संघटनाचे पदाधिकारी या ठिकाणी निवेदन द्यायला आलेले आहेत, त्यांच्याशी आम्ही बातचीत करू. काय बोलणार, नाव सांगा.
मी लक्ष्मीकांत दांडगे, आदिवासी आघाडी राष्ट्रीय कार्यकारिणी, भारतीय जनता पार्टी. दिनांक 19ला देशात लोकसभेचा निवडणुकीचा जोर होता, धूमधाम होते आणि याच्यातच अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एका वरांचे लग्न हे देवरी तालुक्यातील गोटनपार या ठिकाणी होता आणि त्या लग्न समारंभात एक 12 वर्षीय मुलगी उपस्थित होती आणि त्या 12 वर्षीय मुलीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार करून दुसऱ्या दिवशी म्हणजे तिची हत्या करून केल्या गेली. दुसऱ्या दिवशी तिचं प्रेत मिळालं, परंतु जवळपास आज 4 ते 5 दिवस लोटूनही हत्यारे अजून सापडले नाही. तरी त्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारे हत्यारांची पोलिसांनी लवकरात लवकर कसून तपासणी करून त्यांना अटक करावी आणि त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज आम्ही तहसीलदार sadak arjuni इथं निवेदन दिलेले आहे.
चेतन वडगाय, जिल्हा महामंत्री आदिवासी आघाडी.
जो घोटणपारला घटना झाली त्या घटनेमध्ये <clears throat> 12 वर्षे मुलीला अपहरण करून तिच्यावर बळजबरी बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. ती मुलगी आदिवासी समाजाची होती आणि असे प्रकार याच्या आधी पण घडले आणि त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. कृपया शासनाला आणि पोलीस विभागाला विनंती आहे की त्या मारेकऱ्याला तात्काळ पकडून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि त्यांच्या परिवाराला न्याय देण्यात यावा, ही मागणी घेऊन आम्ही आदिवासी आघाडीचे सर्व पदाधिकारी इथं आलेलो आहोत. तात्काळ कारवाई न झाल्यास सर्व समाजातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. म्हणून आम्ही शासनाला आणि पोलीस विभागाला विनंती करीत आहोत की त्या आरोपींना तात्काळ पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी.